नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट होणारे रवा अप्पे पाहणार आहोत, इन्स्टंट रवा अप्पे. तर त्याच्यासाठी बघा मी इथे दोन वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आपण दही घालणार आहे त्याच्यामध्ये. तर आपण आता हे अगोदर रवा भिजवून एक वीस मिनिट पंधरा वीस मिनिटं बाजूला ठेवूया आणि आपण नारळाची चटणी पण करणार आहे, आप्पे आणि चटणी करणार आहे. तर बघा आता याच्यामध्ये आपण हे अर्धी वाटी दही घालून घ्यायचे आणि आपण चवीनुसार त्याच्यात मीठ घालायचे. सेंधव मीठ आहे त्यामुळे कलर लाल दिसतो जरा त्याचा. आणि आपण पाणी घालून आणि त्याच्यामध्ये आपण टोमॅटो, कोथिंबीर, दोन मिरची बारीक तुकडे करून एकदम, कढीपत्ता जरा बारीक करून आणि कांदा एक बारीक करून घालणार आहे आपण, बारीक चिरून घ्यायचा. आणि आपण रवा असा भिजवून ठेवूया अगोदर. तुम्ही गाजर असेल तर गाजरही घालू शकता त्याच्यात. तर आता आपण हा रवा एकजीव करून ठेवूया. हा रवा भिजेपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी करून घ्यायची तोवर. हा रवा असा दही आणि पाणी, एक ग्लास पाणी, अर्धी वाटी दही, दोन वाटी रवा असा आणि चवीनुसार मीठ घालून हे आता मुरत ठेवूया. तोपर्यंत एक पंधरा वीस मिनिट रवा का रवा हा पाणी शोषून घेतो आणि नंतर आपण हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून त्यात घालणार आहे करते वेळी. तोपर्यंत हे बाजूला ठेवून घेऊया आणि हे बारीक चिरून घेऊया आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि खोबऱ्याची आपण चटणी करून घेऊया तोपर्यंत. हे सर्व साहित्य आपण चिरून घेतलेले, दोन मिरची बारीक तुकडे करून, कोथिंबीर, कांदा एक आणि टोमॅटो. आणि आपल्याला लेमन फ्लेवरचे इनो लागेल बघा, हे असं फ्रूट सॉल्ट. तर आता आपण अगोदर चटणी करून घेऊयात. डाळवं घेतलेलं आहे चटणीसाठी, एक चार पाकळ्या लसूण घेतलेले आहे. तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. पहिल्यांदा हे डाळवं वाटून घ्यायचं अर्धी वाटी, म्हणजे आपली चटणी खोबऱ्याची मिळून येते. दोन मिरच्या चटणीला लागतील, कढीपत्ता, हिंग लागेल चिमूटभर आणि तडक्यासाठी जिरे, मोहरी व एक लाल सुकी मिरची घेतलेली आहे मी. तर अगोदर आपण हे डाळवं वाटून घेऊया. आता आपण हे चटणीचं साहित्य वाटून घेतलेलं आहे, खोबरं, डाळवं एका भांड्यात काढून घेऊया.
जास्त पातळही करायची नाही, जास्त घट्ट पण करायची नाही, मीडियम ठेवायची चटणी. आपण इडलीला कशी पातळ करतो तशी नाही पातळ करायची, थोडीशी मध्यम ठेवायची चटणी. आपण त्याला तडका देऊन घेऊया. आता मी इथं आप्पे पात्र पण तापत ठेवलेलं आहे, बिडाचं आप्पे पात्र आहे. आता आपण त्याच्यात एक छोटा चमचा आपण तेल घालून घेऊया. अगदी थोडंसं तेल टाकायचं चटणीला, बस. आणि एक चमचा तेल कडू द्यायचं अगदी चांगलं. मोहरी चांगली फुटू द्यायची, तडतडू द्यायची. एक चमचा, एक छोटा चमचा मोहरी टाकली. गॅस बंद करून घ्यायचा आपण. मोहरी तडतडायला लागली की एक चमचा जिरे. आपण चवीनुसार ह्यात साखर पण टाकणार आहे एक चमचा. एक छोटा चम चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि सुकी मिरची एक. आता ही फोडणी आपण चटणीवर हे घालून घेऊ. आपली चटणी खोबऱ्याची तयार झालेली आहे. एवढी अशी मीडियम ठेवायची. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची चटणीवरती अशी. आपली खोबऱ्याची चटणी ही तयार झालेली आहे. आता आपण रवा बघा, रवा आपला असा चांगला दह्यामध्ये आणि पाण्यामध्ये सोक झालेला आहे, म्हणजे मुरलाय चांगला. आता थोडंसं पाणी लागेल आपल्याला त्यात. आपण अगोदर मीठ टाकलेलं आहे मगाशी. कांदा टाकून घेऊया. तुम्ही नुसते प्लेन आप्पे सुद्धा केले तरी चालतात, किंवा असं गाजर टोमॅटो घालून पण केले तरी चालतात. लहान मुलं असली तर मिरची नाही घातली तरी चालते. आपण मी एक दोन मिरचीचे तुकडे बारीक बारीक करून घातलेले आहेत. आता हे एक जीव करून घेऊया.
आणि आता आपण एक छोटा चमचा असा इथं इनो घालायचा, लेमन सॉल्टवाला आहे हा, फ्रूट सॉल्टवाला, लेमन फ्लेवरवाला आहे. आणि त्याच्यावरती आपण एक चमचाभर असं पाणी ओतायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आपण. आता आपण ह्याला आप्पे पात्र तापत ठेवलेलं आहे, तेल पुसून घ्यायचं. आणि हे असं पाहून पाहून भरायचं, म्हणजे ते फुगून वर येतात. एकजीव चांगले करायचे. आता थोडा गॅस मोठा करायचा आणि बारीक गॅस ठेवलं होतं तापत तवा. अगोदर कडेने घालत यायचं. एक एक चमचा असा टाकायचा. डाळ तांदूळ आपल्याला भिजवायचं टेन्शन नाही, काय नाही, झटपट असे हे रवा आप्पे तयार होतात. अगदी मुलांना पटकन करून देण्यासारखे एक अर्ध्या तासामध्ये. आता आपण हे झाकून ठेवूया थोडा वेळ, मध्यम गॅस करूया आता. एक दोन मिनिटं असं झाकून ठेवायचे. आता आपण हे प्लेट काढून घेऊया. किंचित किंचित असं तेल सोडून आपण पलटी करायची. हे बघा किती छान आपले आप्पे. दुसऱ्या बाजूनी खरपूस अशी भाजून घ्यायची. मस्त. आता दुसऱ्या बाजूनी होऊ देऊया आपण इकडं आणि आपण खाण्यासाठी सर्व करूया. तर आपले हे आप्पे बघा कसे दुसऱ्या बाजूनी पण झालेले आहेत, ह्या बाजूनी पण झालेले आहेत, कसे गोल गोल व्यवस्थित असे झालेले आहेत. हे बघा अशा रीतीने आपण हे सर्व आप्पे करून घेऊया. मस्त गोल असा झालेला आहे, स्पंजी असा बघा.
आता आपण चटणी आणि आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत आपले हे. तर नक्की करून पहा असे इन्स्टंट आप्पे व माझ्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.